दुर्गा माताचे तीन प्रिय मंत्र जे सर्वात शक्तिशाली आहेत ते कोणते आहेत माहीत आहे का? सर्वात पहिला आहे सर्व मंगल मंत्र, जो आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. याचा अर्थ हा आहे. दुसरा आहे मंगलकारी महाकाली मंत्र, जो आहे ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. याचा अर्थ हा आहे. आणि तिसरा आहे दुर्गा गायत्री मंत्र, ओम गिरिजाय च विद्महे शिवप्रियाय च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात. सुख समृद्धी शांती समाधान आणि विशेष फळ मिळण्यासाठी दुर्गा माताचे हे तीन मंत्रांचा जाप दर शुक्रवारी नक्की करा, तुम्हाला चांगले फळ मिळते. धन्यवाद.